नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौप्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025, शारदीय नवरात्रीचा सातवा दिवस. आज माता देवी दुर्गेची कालरात्री या रूपामध्ये सर्वत्र पूजन केले जाते. आजचा शुभ रंग आहे केशरी. या केशरी रंगावर आधारित मी माझ्या आठोळी आपल्यासमोर सादर करते. कालरात्री दुष्ट संहारिणी, कालरात्री दुष्ट संहारिणी, डोळ्यात धगधगते ज्वाला. कालरात्री दुष्ट संहारिणी, डोळ्यात धगधगते ज्वाला. शौर्यवीरता साहस घेऊनी विजयी होते रुद्रबाला. शौर्यवीरता साहस घेऊनी विजयी होते रुद्रबाला. रंग केशरी विजयाचा अंधकार दूर करी. रंग केशरी विजयाचा अंधकार दूर करी. ऊर्जा उत्साहाने उभी माता, भय दूर करुनी कृपा करी. ऊर्जा उत्साहाने उभी माता, भय दूर करुनी कृपा करी. भय दूर करुनी कृपा करी. धन्यवाद. आपल्या सर्वांना माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान या समूहाच्या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.